शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, रासायनिक खतांच्या किमती पुन्हा वाढल्यात. एक जानेवारीपासून लागू होणार नवीन दर. तर नवीन दर कसे राहणार आहेत हे बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण एक लाईक, एक सबस्क्राईब तुमचा मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्कीच डाउनलोड करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. fertilizer rate म्हणजेच दोन हजार पंचवीस महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर येत आहे. ती म्हणजेच नवीन वर्ष सुरू होण्याआधीच रासायनिक खतांच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नैसर्गिक संकटाने आधीच म्हणजे शेतकरी बेजार झालेला आहे. शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. खरे तर खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे खरीप हंगामातील हे नुकसान कसे भरून काढावे हा प्रश्न शेतकऱ्यांना सतावत आहे. असे असतानाच आता रासायनिक खतांच्या किमती वाढवण्याचा निर्णय खत उत्पादक कंपन्यांनी घेतलेला आहे. या वाढीव किमती एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. आपण कोणत्या खतांच्या किमती किती रुपयांनी वाढल्या आहेत याचे थोडक्यात म्हणजेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतांच्या किमती दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढवण्याचा निर्णय झाला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार आहे. या दरवाढीमुळे शेतकरी मात्र नाराज झाले असून सरकार विरोधात संतापाची भावना व्यक्त होत आहे. रासायनिक खतांच्या किमती आता तीनशे रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्या आहे. वाढीव दरानुसार डीएपी अमोनियम फॉस्फेट खतांची किंमत प्रति पिशवी एक हजार तीनशे पन्नास रुपयांवरून एक हजार पाचशे नव्वद रुपयांवर पोहोचली आहे. डीएसपी सेहेचाळीस टक्के ट्रिपल सुपर फॉस्फेट खत तेराशे रुपयांऐवजी तेराशे पन्नास रुपयांना मिळणार आहे. म्हणजेच या खताची किंमत पन्नास रुपयांनी वाढवण्यात आली आहे. तर दहा सव्वीस सव्वीस आणि बारा बत्तीस सोळा या खतांच्या किमती चौदाशे सत्तर रुपयांवरून सतराशे पंचवीस रुपये होणार आहे. म्हणजेच या खतांच्या किमती दोनशे पंचावन्न रुपयांनी वाढवण्यात आलेल्या आहे. तर या सर्व खतांच्या वाढलेल्या किमती एक जानेवारीपासून लागू राहतील, म्हणून शेतकऱ्यांचा आर्थिक भार आणखी वाढणार आहे. आधीच वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी बांधव त्रस्त झाले असून आता पुन्हा एकदा खताच्या किमती वाढल्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.